निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेश भाऊ खाडे यांचा सलगर येथे भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलत असताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले की, 1.75 वर्ष आम्ही म्हैशाळ योजनेचे पाणी सोडलं, तेही कोणताही मोबदला न घेता. आता 15 जानेवारी 2025 पासून म्हैशाळ योजनेचे पंप पुन्हा एकदा सुरू करत असून शेतकऱ्यांना कायम दिलासा देण्याचे काम आम्ही केलं असल्याचं सलगर येथील नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी सांगितलं. याप्रसंगी झालेल्या विकासाचाही आढावा सुरेशभाऊ खाडे यांनी घेतला. याप्रसंगी सलगरे सुरेशबापू कोळेकर व विजय पाटील, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, बेडग सरपंच उमेश पाटील, महेश मोरे, चाबुकस्वारवाडीचे सरपंच महादेव गुंडेवाडी, रमेश पाटील, सर्जेराव साबळे यांच्यासह सलगरे परिसरातील आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामं मंजूर झाले पण उद्घाटन थांबले. ज्यावेळी हे कामाचे उद्घाटन होतील ना, त्यावेळी तुम्हाला एक वेगळं वातावरण ते दिसेल. जे रस्ते चालू होते, सगळे चालू होते, त्यावेळेला तुम्हाला वेगळं वातावरण दिसेल. मगाशी सरकारने सांगितलं की कर्जमाफीचं काम मी काही ग्रामपंचायतीची निवेदन घेतलेले आहे. आपण जानेवारी 15 पर्यंत आपण म्हैसाळचे पंप चालू करू असं मी आपल्याला सांगतो. म्हैसाळी 15 तारखेपर्यंत आपण चालू करतो. मागं आपण जवळजवळ 1.75 वर्ष, 2 वर्ष आपण पाणी सोडलं, शेतकऱ्यांना आधार दिला आणि शेतकऱ्याला आधार देत असताना आपण बिन पैशाचं पाणी सोडलं. कुणाकडून पाण्याचा मोबदला घेतला नाही, हे पण माहिती आहे आपल्याला. पंतप्रधान सन्मान शेतकरी योजना असेल, आपली लाडकी बहीण असेल.